आर्थिक परिस्थितीमुळे मुलांना सीबीएसई इंग्रजी शाळेत शिक्षण देता येत नसल्याच्या नैराश्यातून आईने मुलीच्या कमरेला धरून विहिरीत उडी मारली. त्यात मायलेकीचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना निलंगा तालुक्यातील माळेगाव ख येथे घडली. या प्रकरणी औराद शहाजानी पोलीस ठाण्यात बुधवारी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. भाग्यश्री व्यंकट हालसे वय वर्ष 26 व समीक्षा व्यंकट हालसे वय वर्ष 5, राहणार माळेगाव कल्याणी, तालुका निलंगा असे मयत मायलेकीचे नाव आहे. माळेगाव ख येथील व्यंकट हालसे यांच्या कुटुंबात त्यांची पत्नी, मुलगा व मुलगी समीक्षा आहेत. त्यांना 1.5 एकर शेती आहे, मात्र ती आई वडिलांकडे आहे. शेळ्या राखून कुटुंबाची उपजीविका करीत असल्याने हालसे यांच्या कुटुंबियाची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. दोन्ही मुलांना शिक्षण देण्याचा प्रयत्न वडील व्यंकट करीत होते. दरम्यान आपली दोन्ही लेकरं सीबीएसई इंग्रजी शाळेत शिकावेत अशी इच्छा त्यांची पत्नी भाग्यश्री यांना होती. त्यामुळे त्या पतीकडे वारंवार चौकशी करीत मुलांना सीबीएसई शाळेत पाठवू असे म्हणत होत्या. तेव्हा पती समजूत काढून शाळेत पाठवू असे म्हणत असतं, मात्र त्यास उशीर होत असल्याने त्या नैराश्यग्रस्त झाल्या आणि मंगळवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घरातील मुलीला सोबत घेऊन गावाबाहेर पडल्या. त्याने गावाजवळील शेतकरी केदार पाटील यांची विहीर गाठली आणि पतीला फोन करून आपल्या दीदीचं शेवटचं तोंड पहा म्हणत विहिरीत उडी घेतली. पाण्यात बुडून मायलेकीचा मृत्यू झाला. भाग्यश्री हालसे या नैराश्यातून मंगळवारी सायंकाळी मुलीला घेऊन विहिरीकडे जात असताना रस्त्यात मुलगा खेळत असताना दिसला. त्यामुळे आईने त्याच्याही हाताला धरून चल माझ्यासोबत असे म्हणत घेऊन चालल्या होत्या. तेव्हा खेळण्यासाठी तो आईच्या हातून निसटून पळाला. त्यामुळे तो बचावल्याचे नातेवाईकांनी सांगितले.